कमलबाई महादेव मध्यवाड मुखेड. ग सयानो चला ग सयानो चला बारशाला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला. चला ग सयानो चला ग सयानो चला बारशाला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला. पाळणा बांधायला पाळणा बांधायला बोलवा मावळ्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला. चला ग सयानो चला ग सयानो चला बारशाला, तुकाराम नाव शोभे माझ्या सकुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला. गुगऱ्या घालायला गुगऱ्या घालायला बोलवा जनाबाईला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला. चला ग सयानो चला ग सयानो चला बारशाला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला. गुगऱ्या वाटायला नाव ठेवायला नाव ठेवायला बोलवा त्या बायला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला. चला ग सयानो चला ग सयानो चला बारशाला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला. गुगऱ्या वाटायला गुगऱ्या वाटवायला बोलवा धुरपताला, तुकाराम नाव शोभे माझ्या सोनुल्याला, तुकाराम नाव शोभे माझ्या छकुल्याला.